मुलानं वाऱ्यावर सोडलेल्या वृद्ध नागरिकाला शिवसेनेनं घेतले दत्तक, उपचारासह संपूर्ण जबाबदारी शिवसेना उचलणार असल्याची आमदार राजेश मोरे यांची माहिती. डोंबिवली पश्चिमेकडे राहणाऱ्या प्रेमकुमार या ज्येष्ठ नागरिकाला त्यांच्या मुलानं उपचाराच्या नावाखाली आश्रय ट्रस्टच्या समोर सोडून दिले होते. या नागरिकाला मानपाडा पोलिसांनी उपचारासाठी शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केले असून मागील तीन दिवसांपासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र या वृद्धाला जवळचे कुणीही नातेवाईक नसल्यानं शिवसेना शिंदे गटानं या नागरिकांच्या पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारली आहे. आज आमदार राजेश मोरे यांनी कार्यकर्त्यांसमवेत शास्त्रीनगर रुग्णालयात जाऊन या वृद्ध इसमाची भेट घेत त्यांचं सांत्वन केले. तसेच इथून पुढे त्यांच्या संपूर्ण पालनपोषणाची जबाबदारी आपण घेत असल्याचं आश्वासन त्यांनी दिले. यावेळी शहर सचिव संतोष सीताराम चव्हाण, कल्याण ग्रामीण विधानसभा संघटक बंडू पाटील, माजी नगरसेवक रणजित जोशी, संजय पावसे, शाखा प्रमुख गोट्या सावंत, उपविभाग प्रमुख रा-, वैभव राणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान यानंतर बोलताना आमदार मोरे यांनी शिवसेना कायमच रंजल्या गांजलेल्यांच्या तसेच गरजूंच्या मदतीला उभी राहत असून मुलांना वाऱ्यावर सोडलेल्या या ज्येष्ठ नागरिकांची जबाबदारीही आपण घेत असल्याचं सांगितले. मलंग रोडवर असलेल्या जान्हवी वृद्धाश्रमात या ज्येष्ठ नागरिकाची सोय केली जाणार असून त्यांचा संपूर्ण खर्च तसेच उपचारासाठी येणारा खर्च शिवसेनेच्या वतीनं केला जाणार असल्याचं आमदार मोरे यांनी स्पष्ट केलंय. तुम्ही मला माझ्या वडिलांसारखे आहात, आम्ही तुमची मुले म्हणून तुमची काळजी घेऊ, यासारखे प्रेमानं ओथंबलेले आमदारांचे शब्द ऐकून प्रेमकुमार यांचे डोळे पाणावले.
तुम्ही पालकत्व घेतल्या तर त्याची भेट घेतली, काय सांगा?
डोंबिवली पश्चिम येथे राहणारे प्रेमकुमार त्यांचे चिरंजीव त्यांनी आश्रय हॉस्पिटलला त्यांना ठेवण्यात आलं. तर ठेवण्यात आल्यानंतर त्या मुलांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता त्या वडिलांना तिथे सोडलं गेलं आणि मग आश्रयवाल्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केल्यानंतर पोलिसांनी आपल्या शास्त्रीनगर हॉस्पिटलला घेऊन आले आणि त्याला ॲडमिट केलं गेलं. ही बातमी आम्हाला समजतात महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार त्यांना ही बातमी कळताच ताबडतोब त्यांचं दायित्व आपण घेतलं पाहिजे आणि मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी त्या प्रेमकुमार यांना भेटायला आलो. त्यांची तब्येतीची विचारपूस केली. डॉक्टर इथे चौधरी आहेत, त्यांचा संपूर्ण स्टाफ आहे. आता त्यांचे काळजी करण्यासारखी काही गोष्ट नाही, आता त्यांची तब्येत बरी आहे, पण त्यांना जे जे सहकार्य लागेल हा संपूर्ण शिवसेना परिवार त्यांच्या पाठीशी असणार आहे. त्यांना औषधं लागतील, त्यांचं जेवणाचं, त्यांचं राहण्याची सोय, संपूर्ण हा खर्च शिवसेना पक्षाच्या माध्यमातून केला जाईल. कारण आपलं कुठेतरी देणं लागतं, आपलं समाजाशी काय देणं लागतं, ही जाणीव ठेवून आम्ही त्यांना संपूर्ण मदत करणार आहोत आणि त्यांच्या पाठीशी असणार आहोत.
त्यांच्या राहण्याची व्यवस्था कुठे करणार आहोत?
त्यांचं राहण्याची मलंगगड रोडला आपलं एक जान्हवी म्हणून आश्रय आहे, त्यांच्याशी मी चर्चा केली. त्यांचा जो काही खर्च असेल तो आम्ही सर्व करणार आहोत, कारण त्यांच्या दोन्ही पायाला दुखापत आहे, त्यांच्याबरोबर माणूस असणं गरजेचं आहे. आणि मग ते सर्व आम्ही त्याची अतिशय, जशी आपण वडिलांची काळजी घेतो, आई वडिलांची काळजी घेतो, आपल्या घरच्यांची काळजी घेतो, त्याप्रमाणे त्यांची काळजी शिवसेना पक्ष हा परिवार घेणार आहे, त्याच्यामध्ये कुठेही शंका नाही.
त्यांचं स्वतःच ठाव ठिकाण लागला.
त्यांचं स्वतःचं घर आहे, डोंबिवली पश्चिमला घर आहे. पण मुलं त्यांची लक्ष न लावल्यामुळे त्यांची थोडी चिंता झालेली की बाबा लक्ष कोणी द्यायचं, कारण हॉस्पिटलला ॲडमिट आहे, डॉक्टर लोक जेवढे पाहिजे तेवढे इलाज करू शकतात, पण पुढे काय, मग पुढे काय तर मग पुढे शिवसेना आहे. तर नेहमीप्रमाणे हाकेला धावणारे कोण आहे तर आम्हाला बालासाहेबांची शिकवण आहे आणि आणि ही एकनाथ शिंदे साहेबांची शिकवण आहे. मग त्यांच्या हाकेला धावण्यासाठी या शिवसेना परिवार त्यांच्या पाठीशी असणार आहे.